अमरावतीमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार, सर्व पक्ष उमेदवार जे एक सहमत सहमतीने या ठिकाणी झालेले आहेत, असे लोकप्रिय आमदार श्री बळवंतराव वानखडे यांच्या प्रचारार्थ गडगडेश्वर प्रभाग न्यू छांगाणीनगर येथील श्री ज्ञानेश्वर महाराज मंदिरातनं त्यांची पदयात्रा सुरू होत आहे. सर्व पक्षामध्ये हा अत्यंत जोश आहे. विशेष कारण म्हणजे काँग्रेसचं चिन्ह आणि लोकांचा असलेला विद्यमान खासदारांप्रती रोष. विषय महत्त्वाचा या शहराचा, या जिल्ह्याचा, इथं रोजगाराचा फार मोठा प्रॉब्लेम आहे. पाण्याचा दिवसेंदिवस प्रॉब्लेम बिकट होत आहे. अनेक कारखाने या ठिकाणी तत्कालीन राष्ट्रपती प्रतिभा पाटलांच्या राज्यात मंजूर झालेले आहे, परंतु काही कारणांमुळे ते सक्सेस होऊ शकले नाही. त्याला न मिळालेली गती, मोठ्या प्रमाणात रखडलेला विमानतळाचा प्रश्न, ज्याला शेवटी डॉक्टर सुनील देशमुखांनी हायकोर्टात पब्लिक लिटिगेशन दाखल करून त्याला वाचा फोडली. आज त्या कार विमानतळाकरता प्रयत्न सुरू झालेले आहे. असे अनेक प्रश्न या आपल्या राज्यात, आपल्या देशात, आपल्या अमरावती शहर जिल्ह्यात प्रलंबित आहे. त्याच्याकडे खासदारांनी लक्ष न दिल्यामुळे आज आपल्या राज्यात जि जिल्ह्यासमोर फार मोठी बिकट भीषण परिस्थिती निर्माण झालेली आहे. खासदारांचे प्रश्न काय असतात या प्रश्नाची जाण असणारा एक चांगला नेतृत्व देणारा, जिल्हा परिषदमध्ये नेतृत्व केलेला, ग्रामपंचायतमध्ये नेतृत्व केलेला आणि सध्या खासदार म्हणून कार्यरत असलेले बळवंत वानखडे हे ह्या ठिकाणी सक्षम ठरतील अशी आम्हा सर्वांना खात्री आहे. आणि म्हणूनच आज सर्वपक्षीय लोकांनी त्यांच्या उमेदवारीचं समर्थन केलेलं आहे. मी अमरावतीकर जनतेला, अमरावतीकर जिल्ह्यातील जनतेला विनंती करतो की यावेळेस आपण सर्वांनी बळवंत भाऊंच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहावे व जे प्रशासनाचा ज्यांनी खेळ खंडोबा मांडला, कायद्याचा ज्यांनी खेळ खंडोबा मांडला, अशा सरकारला घरी बसवण्याची आज वेळ आलेली आहे. आपल्या सर्वांना मी विनंती करतो, या ठिकाणी आपण बळवंतरावाच्या मागे आपली ताकद उभी करावी व काँग्रेस पक्षाला भरघोस मताने विजय करावे. धन्यवाद.